महायुती सरकारमध्ये मंत्री कोण होणार याचीही उत्सुकता आता निर्माण झाली आहे. मंत्रिपदाच्या वाटपासाठी फॉर्म्युला निश्चित करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. जेवढे आमदार तेवढी मंत्रिपदाचा फॉर्म्युला असल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे सरकारमधील संभाव्य आमदारांचीही नावं समोर आलेली आहेत, संभाव्य मंत्र्यांची नावंही समोर आली आहेत. बघूया त्याबद्दलचा एक Special report. महायुतीचा मंत्रिपदाचा फॉर्म्युला ठरला, ज्यांचे जेवढे आमदार तेवढी मंत्रिपद. संभाव्य मंत्र्यांची यादी zee 24 तासच्या हाती. महायुतीच्या नव्या सरकारमध्ये कुणाला मंत्रिपद मिळणार याची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतल्या तीन पक्षांमध्ये मंत्रिपदाचं वाटप कसं होणार याची उत्सुकताही निर्माण झाली आहे. यावेळी मंत्रिपदाचं वाटप करण्यासाठी एक फॉर्म्युला निश्चित करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. 6 ते 7 आमदारांच्या मागे एक मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. भाजपचे सध्या 132 आमदार आहेत, त्यामुळे फॉर्म्युलानुसार भाजपच्या वाट्याला 22 ते 24 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. शिवसेनेच्या 57 जागा आल्यानं त्यांच्या वाट्याला 10 ते 12 मंत्रिपद येण्याचा अंदाज आहे. राष्ट्रवादी Congress ला 41 जागा आल्यानं त्यांच्या वाट्याला 8 ते 10 मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. महायुतीतल्या अनेक इच्छुकांनी यावेळी मंत्रिपद पक्का असल्याचा दावा केलाय.
सन्मानपूर्वक सगळी मंत्रिपदं मिळतील आणि आम्ही कुठच्याही पदाला अपेक्षा ठेवून इथं काम करत नाहोत. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही काम करतो, ते आमचा सन्मान नक्की करतील.
मावळत्या विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनीही यावेळी मंत्रिपद मिळायलाच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
आता मला वाटतं त्या सभागृहाचं सगळं मी अनुभवलेलं आहे. मला आता दुसरीकडे कुठं तरी दिलं तर बरं होईल, तिकडचा अनुभव येईल, है ना. तर बघा कसं करता येईल, आपल्या वतीनं जरा विनंती करा नेते लोकांना.
दादा मुख्यमंत्री पद निवड झाली तर आवडेल?
मलाही आवडेल, मलाही आवडेल, त्याच्यात काय, तुम्हाला मला सगळ्यांना
काही शक्यता वाटते तुम्हाला दादा मुख्यमंत्री होतील?
नेते मंडळी करू शकतात.
महायुतीच्या संभाव्य मंत्र्यांमध्ये भाजपच्या गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, मंगलप्रभात लोढा, चंद्रकांत पाटील, प्रवीण दरेकर, चंद्रशेखर बावनकुळे, पंकजा मुंडे, प्रसाद लाड, राहुल कुल, किसन कथोरे, चित्रा वाघ, संजय कुटे, राहुल आहेर, तर शिवसेनेचे भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, दादा भुसे, उदय सामंत, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील, तर राष्ट्रवादीचे छगन भुजबळ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे, धर्मराव बाबा आत्राम, अनिल पाटील हे मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. मंत्रिपदाच्या इच्छुकांची यादी मोठी असली तरी यावेळी कोण शपथ घेणार हे पुढच्या काही तासात स्पष्ट होणार आहे. ब्युरो report, Zee 24 Taas, Mumbai.
Zee 24 taas.